सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण आचरा बंदरातून घाटमाथ्यावरील आजरा या बाजारपेठेकडे जाणाऱ्या मार्गावरील घोडगीच्या घाटावर व कसाल नदीवर लक्ष ठेवण्यासाठी सिद्धगड हा किल्ला बांधण्यात आला. ओवळीये हे सिद्धगडाच्या पायथ्याचे गाव आहे. येथून हिवाळे गावाच्या दिशेने जाताना डाव्या बाजूला रामेश्वर मंदिर आहे. मंदिराच्या पुढे उजव्या बाजूला एक रस्ता क्रशरकडे जातो. या रस्त्याने डोंगर चढून पुढे आल्यावर आपण सिद्धगडच्या सड्यावर पोहोचतो. येथे असलेल्या मोबाईल टावरच्या बाजूने किल्ल्यात जाणारी वाट आहे. सिद्धगड किल्ला सिद्धवाडी सड्याच्या पश्चिम टोकावर असलेल्या निमुळत्या भागात वसलेला आहे. सड्यापासून गडाला वेगळे करण्यासाठी खंदक व तटबंदी करून संरक्षण देण्यात आले. सध्या ही तटबंदी खंदकात ढासळलेली आहे. या ढासळलेल्या तटबंदीवरून खंदक ओलांडून आपला गडप्रवेश होतो. गडात प्रवेश केल्यावर झाडाच्या खोडात गुरफटलेले वास्तूंचे अवशेष दिसतात. पुढे एका मोठ्या वाड्याचा चौथरा पाहायला मिळतो. त्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवलेली. या पाठीमागे तटबंदी पाहायला मिळते. या तटबंदीतून पुढे गेल्यावर दक्षिणाभिमुख प्रवेशद्वाराचे अवशेष, खाली उतरणारी वाट दिसते. गडावर दाट जंगल असून त्यात गडाचे अवशेष लपलेले आहेत. वाटेत एक तांदळात खोदलेली आयताकृती मोठी टाकी आहे. या टाकीला लागून तटबंदीचे अवशेष पाहायला मिळतात. किल्ल्याच्या पश्चिम टोकावर सिद्धेश्वराचे दगडी मंदिर आहे. मंदिरासमोर दोन खांब आहेत. किल्ल्यावरील दाट झाडे, माणसांचा नसलेला वावर यामुळे वन्यजीव व सापांचा वावर मोठ्या प्रमाणावर. संपूर्ण किल्ला एक तासात पाहून होतो.